जातीनिहाय जनगणना अखेर केंद्र सरकारने याला मंजुरी दिली. बऱ्याच काळ प्रलंबित असलेली ही मागणी आता मान्य झाली आहे. ब्रिटिश काळात सुरू झालेली ही प्रक्रिया स्वातंत्र्यानंतर थांबवण्यात आली होती, पण आज पुन्हा तिची गरज का भासते? आपण मागील व्हिडिओमध्ये जातीय जनगणनेचा इतिहास, त्याभोवतालचं राजकारण आणि सध्याची स्थिती पाहिली. आता प्रश्न आहे, या जनगणनेमुळे ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सुटणार का? तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑन Media. स्वातंत्र्यानंतर भारतात जातीवर आधारित जनगणना झालीच नाही, त्यामुळं इतर मागासवर्ग म्हणजेच ओबीसींची लोकसंख्या अजूनही ब्रिटिशकालीन अंदाजावर आधारित मानली जाते. मोठ्या संघर्षानंतर अखेर केंद्र सरकारने जाती आधारित जनगणनेसाठी मान्यता दिली आहे. या जनगणनेमुळे प्रत्येक जातीची लोकसंख्या स्पष्ट होणार असून दीर्घकाळ प्रलंबित असलेला ओबीसी आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागेल असं म्हटलं जात आहे. त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचाही मार्ग मोकळा होईल असं राजकीय जाणकारांचं मत आहे. जातीय जनगणनेची मागणी अनेक वर्षांपासून सुरू आहे. सुरुवातीला भाजपासह अनेक पक्षांनी याला पाठिंबा दिला होता, मात्र केंद्रातील भाजप सरकारने नंतर ही मागणी नाकारली होती. दोन हजार अकरा साली तत्कालीन मनमोहन सिंग सरकारने सामाजिक, आर्थिक आणि जातनिहाय सर्वेक्षण केलं होतं, पण त्याचा अहवाल आजपर्यंत प्रकाशित झालेला नाहीये. त्यामुळे विरोधकांनी सरकारवर टीका केली, ओबीसी संघटनांनी आंदोलनही केली. आता केंद्र सरकारने निर्णय घेतलाय की नियमित जनगणनेसोबतच जातीवार जनगणनाही केली जाणार आहे. सध्या ओबीसींचं अचूक प्रमाण उपलब्ध नसल्यामुळे आरक्षण रखडलंय. सर्वोच्च न्यायालयातही हा मुद्दा प्रलंबित आहे असं मानलं जात आहे की या जनगणनेनंतर ओबीसींची खरी लोकसंख्या समोर येईल आणि आरक्षणाचा प्रश्न सुटेल. दोन हजार एकवीस मध्ये जनगणना होणं अपेक्षित होतं, पण कोरोनामुळे ती पुढे ढकलण्यात आली. आता अखेर केंद्र सरकारने ती करण्याचा निर्णय घेतलाय. ओबीसी आरक्षणाच्या कारणामुळे महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका रखडल्यात. या निवडणुका साधारणतः दिवाळीपर्यंत होऊ शकतील असा अंदाज होता. मात्र जातनिहाय जनगणनेचे आकडे एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये जाहीर होणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे प्रभाग रचना आणि आरक्षण यावरही निर्णय त्यानंतरच होईल. परिणामी निवडणुकाही उशिराच होण्याची शक्यता आहे. दोन हजार अकरा पासून आतापर्यंत तब्बल पंधरा वर्षांचा कालावधी उलटून गेलाय. या काळात लोकसंख्येत मोठी वाढ झाली आहे. लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील जागा लोकसंख्येच्या प्रमाणावर ठरवल्या जातात. त्यामुळे जागा वाढवण्याचा निर्णय सरकार घेऊ शकतं असा अंदाज अनेक राजकीय जाणकार व्यक्त करतायत. असं झाल्यास अनेकांना विधानमंडळात प्रवेश करण्याची संधी मिळू शकते. जनगणनेचं काम डिसेंबर ते जानेवारी महिन्यात सुरू होणार असल्याचा अंदाज मानला जातोय. मात्र ते पूर्ण कधी होईल हे अजून स्पष्ट नाहीये. यंदा टॅबच्या माध्यमातून ही जनगणना डिजिटल पद्धतीने होणार आहे, तर आकडेवारी दोन हजार सव्वीसच्या एप्रिल महिन्यात जाहीर होईल असं सांगितलं जातंय. ओबीसी आरक्षणाचा मुद्दा न्यायालयात प्रलंबित आहे. सहा मे रोजी त्याची सर्वोच्च न्यायालयात सुनावणी आहे. त्या निकालावर देखील निवडणुकीचे सर्व गणित अवलंबून आहेत. जातनिहाय जनगणना केल्याने ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटेल का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेळेवर होतील का? यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ऑन मीडियाच्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद.